नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत महिला व बालविकास विभागीय परीक्षा 2026 जो सिलेबस नवीन सिलेबस डिक्लेअर झालेला आहे त्यामधील सामान्य ज्ञान म्हणजे GK GS या विषयामध्ये महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत किंवा कोणकोणते सब टॉपिक आपल्याला या ठिकाणी अभ्यासाकरिता देण्यात आलेले आहेत, किती मार्क असणार आहेत त्याचे, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमामधनं पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये CDPO departmental exam 2026 करिता सर्व विषयासहित ऑनलाईन बॅच या ठिकाणी आपण सुरू करत आहोत. ही सर्व विषयासहित असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहेत. कारण की तुम्ही आता इन सर्व्हिस आहात, ओके, तर तुम्हाला कमी वेळ आहे, लाईव्ह लेक्चर नाही पाहता येणार, परंतु आपण संध्याकाळच्या वेळेमध्ये, रात्रीच्या वेळेमध्ये जास्तीत जास्त लेक्चर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत किंवा रेकॉर्डिंग अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स आणि खास करून आपल्याकरिता जो पेपर सेकंड आहे, जे तुमचे प्रशासकीय कायदे आहेत त्याकरिता प्रशासकीय अधिकारी आपल्याकडे उपलब्ध असणार आहे. तेच तुमचे पेपर सेकंडचे सर्व कायदे घेणार आहे. ते सुद्धा सर या ठिकाणी कायद्याचा म्हणजे परीक्षेचा अभ्यास करतायत, त्यांचे सुद्धा कायदे चांगल्या प्रकारे अभ्यासलेले आहेत. तर तुम्हाला निश्चितपणे त्याचा फायदा होणार आहे. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवर कॉल करायचा आहे. हा अकॅडमीचा नंबर आहे, यावरती तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला अजून इन डिटेल इन्फॉर्मेशन, अजून तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील बॅच संदर्भात ते सुद्धा सॉल्व्ह केले जाणार आहेत. तर आता या ठिकाणी आपला जास्त वेळ न घेता आपण जो सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, महिला व बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत MPSC exam घेणार आहे, तर यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा आयुक्तालयाअंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण या पदावर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये बघा, लेखी परीक्षा तुमची 400 गुणांची असणार आहे. तर यामधला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे सामान्य ज्ञान. ओके, याचा दर्जा पदवी आहे आणि पेपर फर्स्ट जर बघितला आपण 1, 1, 2, 3, 4, 4 विषय दिलेले आहेत. तर 25 चूक 100 म्हणजे साधारणतः एका विषयाचे 25 प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. म्हणजे 100 प्रश्न 200 गुण म्हणजे 25 प्रश्न 50 गुण, एक प्रश्न 2 गुणाला विचारला जाणार आहे. म्हणजे आपली तयारी या व्हिडिओच्या माध्यमातून किती होणार आहे, 50 गुणांची होणार आहे. आपल्याला नेमका कसा अभ्यास करायचा आहे, कोणते विषय आहेत, कारण सामान्य ज्ञान हा विषयामध्ये एकूण 6 विषयाचा समावेश होतो. तर ते आपण बघूया. जास्त वेळ न घेता लगेच या ठिकाणी सामान्य ज्ञान बद्दल बोलूया. आता या ठिकाणी महाराष्ट्राचा इतिहास दिलेला आहे. आता आधुनिक नुसता महाराष्ट्राचा इतिहास करायचा आहे का आपल्याला, यासोबत पार्श्वभूमी पूर्णच आधुनिक, थोडाफार आधुनिक भारताचा इतिहास पण आलाय त्यामध्ये. महाराष्ट्र इतिहासामध्ये फक्त त्यांनी नमूद केलेला आहे, परंतु आपल्याला महाराष्ट्रातील समाज सुधारक असतील, वेगवेगळ्या चळवळी, ज्या क्रांतिकारी चळवळी झालेल्या आहेत त्याविषयी अभ्यास असेल, ज्या संस्था आहेत किंवा कोणकोणते समाज, प्रार्थना समाज असेल, आर्य समाज असेल, याची स्थापना, हे बऱ्यापैकी अभ्यास जसा MPSC मध्ये गट ब गट ला आहे तोच अभ्यासक्रम आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कारण फक्त टायटल त्यांनी महाराष्ट्राचा इतिहास दिलेला आहे, तर आपल्याला या ठिकाणी आधुनिक भारताचा इतिहास सुद्धा अभ्यासावा लागणार आहे. पूर्वकल्पना देत आहे, कारण त्यांनी सिलेबस डिझाईन करताना नेहमी अशा प्रकारेच देतात, परंतु प्रश्न वेगळेच काहीतरी विचारले जातात. मग यामध्ये समाज सुधारक सुद्धा आलेले आहेत, क्रांतिकारी चळवळी, त्यानंतर त्याच्यामध्ये हा सगळ्यात महत्वाचं राहिलेले मध्ययुगीन आणि प्राचीन इतिहासावरती प्रश्न पडणार नाही, कारण तर जसं मेन्शन केलं असतं, जसं राज्यसेवेमध्ये प्राचीन भारताचा इतिहास मेन्शन केलेला आहे तर त्यावरती प्रश्न हमखास विचारले जातात. त्यानंतर आहे महाराष्ट्राचा भूगोल. आता भूगोलामध्ये आता सिलेबस एवढा व्हास्ट आहे की काही कोणताही प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारला जातो, करंट रिलेटेड सुद्धा असेल भूगोल संदर्भात, म्हणजे तुम्हाला 5वी ते 10वी ओके बेसिक बुक या ठिकाणी करणं गरजेचं आहे. इतिहासाकरिता महाजन सरांचं आहे युनिक पब्लिकेशनचं, त्यानंतर समाज सुधारकांसाठी भिडे पाटलांचं आहे आणि भूगोलकरिता 5वी ते 10वी अजून अगोदर बेसिक बुक करा. त्यानंतर निराळी पब्लिकेशनचं सौदी सरांचं बुक आहे, ते जरी रेफर केलं, किंवा खतीब सरांचं आहे, के सागर पब्लिकेशनचंच आहे. म्हणजे तुम्हाला ऑथेंटिक सोर्स या ठिकाणी आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्यांना हे महत्वपूर्ण वाटत आहे त्यांनी नोट डाऊन करून घ्यायचं आहे. ते बुक तुम्ही मार्केटमधनं परचेस करू शकता किंवा आपल्याकडे सुद्धा त्याच्या नोट्स अवेलेबल आहेत. ओके, आता हेच विषय दिलेले आहेत. या विषयाच्या व्यतिरिक्त आपल्याला विचारलं जाणाऱ्या खाली काय दिलेलं आहे बघा. आता वेगवेगळे कायदे आहेत, ते कायदे तर आपण त्याचं स्पेशल या ठिकाणी घेणारच आहोत, परंतु भारतीय राज्यघटना पेपर सेकंड मध्ये दिलेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. भारतीय राज्यघटनेचा संबंध म्हणजे तो GK मधला विषय आहे. यामध्ये बघा काय म्हटलं यांनी, भारताचे संविधान, सेवाविषयक बाबी, शिक्षणासंबंधित कलमे, संसद, विधानमंडळ, त्याचं कामकाज कसं चालतं किंवा विविध समित्या, ओके, सल्लागार समिती असेल, त्या संसद समित्या, विविध समिती असेल, काम आहेत ना ह्या समित्या, म्हणजे राज्य विधिमंडळमधल्या समित्या आणि संसदेमधल्या वेगवेगळ्या समित्या, या सगळ्या आपण अभ्यासणार आहोत. तर आपल्याला याकरिता भगीरथ पब्लिकेशनचं रंजन कोळंबे सरांचं बुक आहे किंवा आपण 2 ते 3 किंवा लक्ष्मीकांत सरांचं बुक आहे, त्यामधल्या नोट्स इकडे काढलेल्या आहेत, त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. आता यामध्ये यांनी घटक नमूद केलेला नाही, परंतु मी तुम्हाला आवर्जून सांगेल की करंट अफेअर्स, चालू घडामोडी या विषयावर सुद्धा तुम्हाला प्रश्न अपेक्षित आहेत, विचारले जाणार आहेत, तर तुम्हाला पूर्वतयारी या ठिकाणी करावी लागणार आहे. करंट अफेअर्स म्हणजे डेली न्यूजपेपर असतील किंवा प्रत्येक महिन्याचं मॅगझिन रीड करावं लागणार आहे आणि आपण तर डेली क्लासेस जीकेचे, करंट अफेअर्सचे घेणारच आहोत. ओके, यामध्ये 4 विषयांचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. इतिहास आहे, भूगोल आहे, भारतीय राज्यघटना आहे आणि चालू घडामोडी. ओके, GK GS मध्ये ते पूर्ण तुम्हाला या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगितलेले आहेत. तर या ठिकाणी परत एकदा जे शेवटी बघतायत त्यांच्याकरिता CDPO departmental batch OOAcademy Pune या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपामध्ये, ऑनलाईन म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच लॉन्च केलेली आहे. अगदी आत्ता 10 जानेवारी 2026 पासून अवघे 2 ते 3 दिवस झालेले आहेत. तर हे बेसिक पासून सगळे विषयाचे लेक्चर म्हणजे पेपर फर्स्ट असेल आणि पेपर सेकंड दोन्हीचे सुद्धा आपण या ठिकाणी घेत आहोत. त्याकरिता तज्ज्ञ आणि मार्गदर्शक शिक्षक या ठिकाणी उपलब्ध आहेत, प्रशासकीय अधिकारी सुद्धा असणार आहेत. तर तुम्हाला ही बॅच फक्त ऑफर आहे सध्या 4000 रुपयामध्ये 6 मंथ म्हणजे तुमची 6 महिन्याच्या आत एक्झाम तर होणारच आहे. तर ते एक्झाम करिता तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती नक्की कॉल करायचा आहे आणि या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे, कारण की तुम्हाला ही एक मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. 258 जागा या ठिकाणी CDPOच्या निघालेल्या आहेत. ग्रामविकास विभाग असतील किंवा महिला बाल विकास विभागामधले जे अधिकारी आहेत, प्रशासकीय कर्मचारी, गट क गट ब च्या ज्यांना ज्यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका असेल त्यांना 7 वर्षाचा अनुभव झालेला आलेला असेल, ओके, ज्यांचा 7 वर्षाचा अनुभव कंप्लीट झालेला आहे ते विस्तार अधिकारी असतील, त्यानंतर पंचायत समिती, याच्यात सगळीकडे तुम्ही मी एकदा पहिल्या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगितलेली आहे माहिती, याला अप्लिकेबल कोण आहेत, कोण कोण अप्लाय करू शकते. तर त्या कर्मचाऱ्यांना, त्या अधिकाऱ्यांना एक सुवर्ण संधी आहे राजपत्रित CDPO अधिकारी बनण्याची. तर आपण या ठिकाणी ही पूर्ण माहिती दिलेली आहे सामान्य ज्ञान, त्यानंतर मराठी विषय देणार आहे, त्यासोबतच इंग्लिश, बुद्धिमत्ता, प्रत्येक विषयाचं डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधून दिली जाणार आहे. तर आपण असेच व्हिडिओ बघायचे आहे. व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. Okay, thank you.